नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. RRB NTPC मागील वर्षांच्या प्रश्नांची सिरीज आपण चालू केली आहे. आज आपण भाग 6 बघणार आहोत आणि यामध्ये आपण 20 प्रश्न घेणार आहोत. तर याआधी 5 भाग मी ऑलरेडी बनवलेले आहेत आणि ज्याने कोणी हे भाग बघितले नसेल तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर त्या व्हिडिओज तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या प्रश्नांचा उपयोग एक्झाममध्ये होईल. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण प्रश्नांना सुरू करूया. प्रश्न पहिला, गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी कोणत्या ठिकाणी झाला? उत्तर आहे गुजरातमधील पोरबंदर येथे. प्रश्न दुसरा, गुप्त वंशाचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे श्रीगुप्त. प्रश्न तिसरा, बांगलादेशच्या चलनाचे नाव काय आहे? उत्तर आहे टाका. प्रश्न चौथा, सिन्नाबार हे कशाचे धातू आहे? उत्तर आहे पाऱ्याचे धातू. प्रश्न पाचवा, करा किंवा मरा याचा नारा कोणी दिला होता? उत्तर आहे गांधीजींनी. प्रश्न सहावा, कोणत्या साली दिल्ली भारताची राजधानी बनली? उत्तर आहे 1912 मध्ये. प्रश्न सातवा, मातीची धूप होण्याचे मुख्य कारण कोणते आहे? उत्तर आहे जंगलतोड. प्रश्न आठवा, हळेबीड या भव्य मंदिराची स्थापना कोणी केली? उत्तर आहे होयसळांनी. प्रश्न नववा, अत्यंत थंड भागात काय पिकवला जातो? उत्तर आहे चहा. प्रश्न दहावा, काचेतून जाताना प्रकाशाचा कोणता रंग मंदावतो? उत्तर आहे व्हायलेट रंग. प्रश्न अकरावा, बजेट या शब्दाचा शाब्दिक अर्थ काय आहे? उत्तर आहे चामड्याची पिशवी.
प्रश्न 12वा, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे गुजरात. प्रश्न 13वा, पहिला राजीव गांधी राष्ट्रीय सद्भावना पुरस्कार कोणाला देण्यात आला? उत्तर आहे मदर तेरेसा. प्रश्न 14वा, नैसर्गिक पॉलिमर काय आहे? उत्तर, हे एक रबर आहे. प्रश्न 15वा, गॅटचे पूर्ण रूप काय आहे? उत्तर आहे General Agreement Trade and Tariff. प्रश्न 16वा, संयुक्त राष्ट्र संघाचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर न्यूयॉर्क. प्रश्न 17वा, चकमा निर्वासित कोणत्या देशातील आहे? उत्तर आहे बांगलादेशातील. प्रश्न 18वा, सार्कचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे काठमांडू येथे. प्रश्न 19वा, कच्ची फळे कृत्रिमरित्या पिकवण्यासाठी कोणत्या वायूचा वापर केला जातो? उत्तर आहे ॲसिटिलीन वायू. प्रश्न 20वा, इलेक्ट्रोमॅग्नेट तयार करण्यासाठी कोणता लोह वापरला जातो? उत्तर आहे निंदनीय लोह. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून मी पुढील जेव्हा भाग टाकेन तर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत राहील. चला तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तत्पूर्वी धन्यवाद.